येथील लेफ्टनंट NSPP Thorat अकॅडमीच्या राजवीर सपकाळ व करण येवले या खेळाडूंची राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावले. त्यांची दुबई, अबुधाबी येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. राष्ट्रीय कुस्ती असोसिएशनच्या वतीने 3 ते 5 जानेवारी दरम्यान तालकटोरा स्टेडियम, न्यू दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये नवभारत शिक्षण मंडळ संचलित लेफ्टनंट NSPP Thorat academy शांतिनिकेतनच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. 55 किलो वजनी गटात राजवीर विजय सपकाळ तर 60 किलो वजनी गटात करण संभाजी येवले यांनी सुवर्णपदक पटकावले. या दोन्ही खेळाडूंची दुबई, अबुधाबी येथे होणाऱ्या एशियन चॅम्पियनशिप या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. या खेळाडूंना राष्ट्रीय प्रशिक्षक अमरजित दहिया, पूनम दहिया, विजय गुरव यांच्यासह पृथ्वीराज रसाळ, पूजा लोंढे, क्रीडा विभाग प्रमुख तुषार बोडके यांचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे संचालक गौतम पाटील, उपसंचालक BS Thorat, DS Mane, academy प्रमुख डॉक्टर समिता पाटील, मुख्याध्यापक संजय खांडेकर यांचं प्रोत्साहन लाभलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.